माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन हजार चोवीस मधील नागपूर अधिवेशनामध्ये अंतिम आठवड्या चर्चेच्या वेळी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याचे जाहीर केले असणे मात्र आता ज्या शेतकऱ्यांनी धान शासकीय आधारभूत केंद्रावर विक्री केली अशाच शेतकऱ्यांना बोनस देण्यात येईल असे सांगण्यात येत असणे ज्या शेतकऱ्यांनी धान आधारभूत खरेदी केंद्रावर विक्री केली किंवा नाही ही बाब गृहितना धरता ज्या शेतकऱ्यांचे प्रत्यक्ष धान लागवडीत नोंद सातबाऱ्यांमध्ये नोंद नोंदलेली आहे व अभ्यासी नोंदणी केलेली आहे अशा धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री यांनी केली होती मात्र सहा महिन्यानंतरही शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा झाला नसणे धान खाजगी व्यापाऱ्यांकडे विक्री गेले आहे अशा शेतकऱ्यांना बोनस देण्यात येणार असल्याचं असमज निर्माण होणे त्यामुळे शासन शेतकऱ्याची फसवणूक तर कर नाही होत होत आहे अशी भावना निर्माण झालेली असणे शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना प्रतिएक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याबाबत करावची कारवाई याकरिता विशेष उल्लेख मी सभागृहात मांडत आहे